कसेच सगळे मजेत? तर मी पण आहे मजेत. खूप दिवसांनी लाईव्ह आलेली, तर प्लीज या पटापट लाईव्हला. काय बोलली? हे नवीन घेतलंय असं? मग कसा दिसतोय आजचा लुक माझा? तर या पटापट लाईव्हला. खूप दिवसांनी आले लाईव्ह. मला विचारायचे काही प्रश्न तुम्हाला, त्याची उत्तरं मला पाहिजेत <laughs> तुमच्याकडून. खूप छान असा लुक आहे माझा. साडी पण खूप छान आहे, बघू शकता. माझे इन्स्टाची पण I D आहे, तर तुम्ही इन्स्टाला पण जाऊन माझे व्हिडिओ बघू शकता. खूप छान असे रील्स असतात, ऑटो रिक्षाचे पण रील्स असतात. एक मिनटं झाला.
किती जण आले?
हां,
किती जण आले?
एक पण नाही अजून.
तरी पण
<laughs> यूट्यूबला नाही आहेत ग कोणी एवढं जास्त लाईव्हला, माहिती का? इन्स्टाला पटकन येतात. Okay bye.
कोणच नाही आलं.
नाही कोणी येत मग काय.